नमस्कार शेतकरी बंधूंनो, Marathi farming idea या यूट्यूब चॅनेलमध्ये तुमच्या सर्वांचे अतिशय मनापासून स्वागत आहे. आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर माहिती घेणार आहोत. तीस डिसेंबर दोन हजार तेवीस. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया. पीक आहे उडीद, जात आहे काळा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत सात हजार नऊशे रुपये, किमान दर आलेत सात हजार नऊशे रुपये आणि सरासरी दर आलेत सात हजार नऊशे रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत तीन हजार पाचशे एक रुपया, किमान दर आलेत दोन हजार सहाशे एक रुपया आणि सरासरी दर आलेत तीन हजार सतरा रुपये. तर पुढील पीक आहे ज्वारी, जात आहे पिवळी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत चार हजार पाचशे अकरा रुपये, किमान दर आलेत चार हजार पाचशे अकरा रुपये आणि सरासरी दर आलेत चार हजार पाचशे अकरा रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे अडकण, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत सहा हजार पाचशे रुपये, किमान दर आलेत पाच हजार सातशे रुपये आणि सरासरी दर आलेत सहा हजार शंभर रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे पांढरी, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत आठ हजार पाचशे एक रुपया, किमान दर आलेत सात हजार सातशे रुपये आणि सरासरी दर आलेत आठ हजार चौसष्ट रुपये. तर पुढील पीक आहे तूर, जात आहे लाल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत आठ हजार आठशे रुपये, किमान दर आलेत सात हजार चारशे एक रुपया आणि सरासरी दर आलेत आठ हजार दोनशे शहाऐंशी रुपये. तर पुढील पीक आहे भुईमुग शेंगा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत पाच हजार रुपये, किमान दर आलेत पाच हजार रुपये आणि सरासरी दर आलेत पाच हजार रुपये. तर पुढील पीक आहे सोयाबीन, जात आहे पिवळा, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत चार हजार आठशे दोन रुपये, किमान दर आलेत चार हजार सहाशे एक रुपया आणि सरासरी दर आलेत चार हजार सातशे एकाहत्तर रुपये. तर पुढील पीक आहे हरभरा, जात आहे लाल, प्रमाण आहे क्विंटलमध्ये कमाल दर आलेत चार हजार पाचशे रुपये, किमान दर आलेत चार हजार पाचशे रुपये आणि सरासरी दर आलेत चार हजार पाचशे रुपये. तर हे होते आजचे कृषी उत्पन्न बाजार समिती लातूरचे सर्व पिकांचे बाजारभाव. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन आला असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.